नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 26 एप्रिल. आम्ही चाललो आहे सोनारीला. सोनारीचा रथ आहे आज, बरोबर 2 वाजता निघेल सोनारीमधून. तर आता आम्ही इथं बसलो आहे, जरा तयारी चालू आहे जत्रेची, चालू आहे जरा उन्हामुळं. 43 डिग्री सेल्सिअस आहे. आहे चंद्रकांत पडवळकर थम्सअप पिताना. चालू आहे जत्रेला आम्ही. यायचं ना जत्रेला?
ओके.
भाया, जत्रेला यायचं आहे का? नको येतो, गॅरेज सांभाळ. आता आम्ही चाललोय मधल्या रोडनी लवय मार्गे सोनारीला. रथ येतो आता मंदिराच्या पाठीमागे थोड्या वेळात, 2:30-3 वाजेपर्यंत येईल. पुढं काय जात नाही, पुढं भरपूर गर्दी असते. हे आम्ही तिघे जण आहे. त्या साईडला. रथाच्या पुढं कावड असतात, मानाच्या कावड्या असतात. ही यांच्या भेटी गाडी होतात रथाबरोबर. रथ अजून पाठीमागे आहे, येईल थोड्या वेळात. देवाचा घोडा आहे हा. देवाची पालखी आहे. अशा तऱ्हेने रथ आलाय अलीकडे. अशा तऱ्हेने काळभैरवचा रथ आलाय. अशा तऱ्हेने रथ वडत आहे. तिकडे नाडा असतो पुढं. हा नाडा हात वड वड वडू लागतो थोडासा. वड वड वड. नाडा आहे, असं नाडा वडायचा.
ऊन कसं आहे?
डोक्यापासून पायापर्यंत सगळं फुल गरम झाले.
फुल घामाघूम झालाय, आता धारळून आलाय. बेकार ऊन आहे. आता चिचखाली थांबलोय आम्ही. इकडं बऱ्याच काट्या आणि मानाच्या काट्या असतात, ते देवाला भेटायला येतात. हा देवाचा रथ आलाय. देवाच्या रथाचं चांग भले.
सुरक्षतेसाठी CCTV camera, शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे भोजन
ट्रस्ट तीर्थक्षेत्र सोनारी इथेच देणगी वगैरे फाडत जा. हे मंदिराचं आहे, या साईडला मंदिर आहे. इथंच पावती वगैरे फाडा, देणगी फाडा इकडंच. त्यांचा जुना रथ 400 वर्षापूर्वीचा आहे. इथं आहेत वानर सेना. इकडे भांडे वगैरे भेटतात, कधी आलं तर अवश्य भेट द्या. आणि त्याच्या बाजूलाच पाळणे वगैरे आहेत. संध्याकाळी पण दाखवलं तुम्हाला कसं आहे ते. हे आता असं आहे, पण उन्हात जरा बसणं अवघडच आहे. सगळं आलंय येरमाळ्याच्या यात्रेनंतर सगळं इकडंच येत आहे सोनारीला. जरा हे बांधकामाला जरा अडचण झाली यांना. हे असं आहे सगळं. आणि अशा तऱ्हेने पाळणे वगैरे असे आहेत सोनारीच्या यात्रेमधले.
यात्रेतला विषय हा समोरचा. 10 रुपयात 3 गाणी होती पहिली, आता 50 रुपयात 3 गाणी झालेत. काळ बदलला, <laughs> वेळ बदलली. अशा तऱ्हेने वरती बायपासला रथ आलेला आहे. नाथांचा नवीन रथातून मिरवणूक निघालेली आहे. या वर्षीचा नवीन रथ काळभैरवनाथ मिरवणूक चालू आहे.
ज्या भाविक भक्ताला आपल्या यथाशक्ती देणगी अर्पण करायची अशा भाविक भक्तांनी
मारुती लक्ष्मण तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्या वस्तू सांभाळा, चोरांपासून सावध राहा, पोलीस प्रशासनात सहकार्य करा. पोलीस प्रशासनात सहकार्य करा.
देवस्थानचं देणगी आहे इथं, देणगी द्यावं, पावती घ्या.
कुलदैवत मुख्य मंदिर भैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान. ज्या भाविक भक्ताला आपल्या यथाशक्ती देणगी अर्पण करायची असेल अशा भाविक भक्तांनी मंदिराच्या डाव्या बाजूला
मदत करा, सर्वांनी मदत करा.
मंदिराच्या डाव्या बाजूला देवस्थान
आपल्या कळसाच्या बांधकामाकरिता देणगी द्या.
व आपल्या देणगीची पावती घ्या.
जागेवर रथ लावलेला आहे आता. प्रसाद वगैरे वैभवकडून घ्या, इकडून यांच्याकडे यायचं, योग्य दरात तुम्हाला प्रसाद देतील इकडं. सोन्याचे नाही आले का? ठिकाणी लहानपणी आम्ही गाड्या घेण्यासाठी रुसत होतो मी, JCB कुठं हे शॉटगनची बंदूक वगैरे. ह्या ठिकाणी मोठे खेळण्याचे दुकान असायचे, पण आता सध्या तरी नाही आहेत, छोटे छोटेच दुकान आहेत. चला ते गेलेली असते. इकडं बांगड्या वगैरे भरतात लोक, लेडीज चुडे वगैरे इकडे भरतात नाही का. लेडीज शॉपिंगसाठी इकडं सगळं फेमस आहे. जत्रेतले दुकान असतात, चिकन बिकन व्हेज सगळे भेटतं इकडं. जत्रेतले दुकान आहेत, मच्छी वगैरे काय असेल सगळे भेटतं तुम्हाला इकडे खायला. यात्रेत असं असतं सगळं महाराष्ट्र खानावळ. ह्यांना जेवायचंय पण नको वाटतंय. चला, आम्ही लहान होतो त्या टायमाला पोरं पिक्चर बघायला जायचे, सध्या आता बंद आहे ते. जी जत्रा बघायला आलोय, पाळणा तर सध्या बंद आहे, बघा आता चालू करतो का नाही ते. झालाय चालू, विशेष नाही, आम्ही आला की चालू होणारच. कुत्ता आगया असं आहे. आपल्याला जाताना थार घेऊन जायची बरं का. असं आहे विषय. संध्याकाळची यात्रा आहे ही. दुपारी एवढी गर्दी असते, आता संध्याकाळी बघा गाड्या पण येतात इथं, हॉटेल वगैरे आहेत. इकडं पाळणा आहे, इकडं अध्यक्ष आम्ही आहेत इकडं. असा खेळ आहे इकडं. आवरायला लागले आता, उद्या आज शेवटचा दिवस आहे. कांतीलाल सर आहेत समोर बघा फिरतायत. या इकडे का, हे आम्हाला जत्रात गावल्या तिकडं. बुवा
आपल्याला पुढे गेल्या मोगऱ्याचा फॅन भेटतोय बघा, आता चालू दाखवतो.
असं आहे सगळं.
म्हणलं माय 20 रुपयालाच आहे.
आप यूट्यूबर है क्या?
म्हणलं माय इथं कडाला.
समोर मोठं पाळणा, ब्रेक डान्स वगैरे आहे इकडे समोर. बोट पण आहे, बोट सर. समोर कसा विषय बघा, पाळणा पण चालू आहे, पुढे डान्स चालू आहे. वडपाच विषय हार्ड आहे बघा. ती थांबली गर्दी पब्लिकची, डान्स करतोय बघा ते. कसा व्ह्यू आहे बघा, एक नंबर. ते कसलं उंच जातं आयुष्यपत बेकार आहे रे.
आम्हाला बसायचं होतं तिकीट घरमधून पाळण्यामध्ये. इकडं असा विषय आहे. आता आम्ही चाललो इकडं वरती बसायला. बघूया आता कसं होतंय काय होतंय. अगं बाबू <laughs> भीती तर वाटतीये, बघू आता काय होतंय ते. आयुष्यपत डेंजर काम आहे, लय उंच जात आहे, पोटातच काल होतंय बघूनच भयान. आम्ही चाललोय आता इकडं. इकडं डान्स पण चालू आहे समोर, डान्स करतात आता हे पण इकडं. आणि इकडं ह्याच्यामध्ये बसायचं आम्हाला, एकदम बेकार आहे आता. चला जाऊयात.
हे बघा वर कसं थांबतोय.
आता भरपूर वर्षातून बसलोय बरं का पाळण्यात, पण भीती तर वाटती, बसायचं तर होतं. बघू आता काय होतंय. राम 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 राम.
कुठे आहे इकडं? टच आहे का?
हाय.
डॉक्टरला हलू नका का? ए मैपती, काय झालं एवढं घाबरायला? आपल्या गाडी
बसलोय बरं का पाळण्यात, जे आहे ते आहे, आता काय करणार, भीती तर वाटती. अध्यक्ष बसल्यात पलीकडे, इकडं सर आहेत. गेल्या वर्षी आम्ही तिकडे चालतो. हे असं आहे बघा लोकेशन.
कुठं?
वरती सेंटरला आल्यावर इकडं आहे मंदिर, समोर दिसतंय ते लाईट सिंगल. खालचा व्ह्यू असा दिसतोय. आम्ही आहे पाळण्यात वरती. इकडं आहे बोट. ब्रेक डान्स बंद आहे, कोणीच नाही रे. अध्यक्ष बसले पुढं.
ए गणपती.
आहा से आहा से. अयो.
अशा तऱ्हेने जत्रा संपली आपली. वीरेनला घेतली आहे थार. थार घे बोलला होता काका, तुला जे वाटेल ते घे बोलला होता. थारच होती, बाकी एवढं नव्हतं खास काय. JCB घेतली त्याच्या आजीने. चला मग.